हे जे आहे हे थोडंसं समजून घेणे. सुषुप्त्याव उपलभ्यता, खरोखर ते विश्व सुषुप्तीमध्ये उपलब्ध. उदाहरण एक देऊन जातो, पुन्हा उदाहरण दिले म्हणजे वेळ जातो, पण छोटंसं उदाहरण आहे. निद्रिताचे उशी सापका उर्वशी. मागे एकदा सांगितलं होता हा दृष्टांत, इथे सांगितलं होता, आठवतं मला. झोप लागल्यानंतर त्याच्या उशाशी एक नाग येऊन बसला. पहिले नागाचं पाहू, त्याला काही जाणीव राहते का? जागृतीत असतं तर किती प्रकारची धडपड केली असती, पळापळी, काड्या आणा, हे आणा, ते आणा, सगळं झालं असतं. झोपला, कुठे गेला हो हा? यातला मी जो भीतो, घाबरतो, पळापळी करतो, तो कुठे गेला? त्याला उशाशी अत्यंत विषारी साप येऊन बसलेला आहे, नाग येऊन बसलेला आहे, माहीतच नाही त्यांना. निद्रिताची उशी साप. आणि दुसरं उदाहरण का उर्वशी. दोन उदाहरणं का दिले? एक अत्यंत आपल्या मृत्यूचं कारण आहे, जहरीला साप आहे, चावला तर आपला मृत्यू होईल. आणि दुसरं एक अत्यंत जगाचं आकर्षित असलेलं सगळ्यात मोठं तत्व म्हणजे उर्वशी. मोहे मोह मोहित घालून मोहित करून देते ती जीवाला. जीवाला मोह पाडणे हे या मायेचं काम आहे, तिचे हे प्रतिनिधी आहेत सर्व. दोन्ही तिथे असताना हा मात्र घोरत असतो छान, हा घोरत असतो. निद्रिताची उशी सापका उर्वशी. मग विश्व आहे का थोडक्यात म्हणजे आपण गाढ झोपलेलो असताना या विश्वाला आपणच मावरून टाकतो आणि जागृतीमध्ये याचाच पुन्हा उदय करून घेतो आणि दिवसभर त्या कोट्यामीचा हात धरून त्याच्याशी व्यवहार करत राहतो. अशा रीतीने आता प्रस्तावना खूप अतिशय विस्तृत झालेली आहे. थोडं आपण श्लोकाला न्याय दिलाच पाहिजे. आपण जाऊ श्लोकाकडे. पहिला श्लोक बघू आपण. अहम नामरो नैव मर्त्यो न दैत्यो न गंधर्व यक्ष पिशाच प्रभेदः पुमान नैव न स्त्री तथा नैव षंडः प्रकृष्ट प्रकाश स्वरूप शिवोहम. पहिला श्लोक आहे. पहिल्या तीन चरणांमध्ये पुन्हा मी काय नाही हे सांगितलं आणि शेवटच्या चरणामध्ये माझं खरं स्वरूप काय हे शंकराचार्यांनी हे आपल्याला समजून सांगितलेलं आहे. पाहू आपण त्याचे अर्थ. साधा अर्थ आहे कळायला. अहम नामरो नैव मर्त्यो न दैत्य. अहम नामरो, मी अमर आहे, मी अमर आहे. अमर कोण असतात? देवता लोक असतात, त्यांना अमर म्हणतात. बरं, देवता ज्या निर्माण झाल्या सृष्टी निर्मितीमध्ये, हे जे निर्माण झालेला सर्ग जो आहे, देवता सर्ग म्हणतात त्यांना. या देवता ह्या पूर्ण कल्पापर्यंत असतात, त्यांचे आयुष्य तितकं आहे, त्यांचं दीर्घायुष्य आहे. तुलना तुलनात्मकदृष्ट्या त्या अमर म्हटलेल्या आहेत. म्हणून मी देवता नाही, मी देव नाही, देवता नाही, मी यातलं काहीच नाही. अहम नामरो नैव मर्त्यो. मर्त्यो पृथ्वीलोकावर जेवढं काही सगळं निर्माण झाल्या जीवसृष्टी आणि दुसरी घ्या सृष्टी, हे सगळे मर्त्य या एका शीर्षकाखाली येतात. मर्त्य म्हणजे मरण धर्मवान, जे उत्पन्न होतात आणि नष्ट होतात अशी जी आहे त्याची यादी आहे ही. ते आपल्या पृथ्वीलोकावर सगळेच आहोत आपण. मनुष्य देहधारी प्राणी, इतर प्राणीवर्ग, जीवसृष्टी घेऊया थोडक्यात, सगळेच मरणशील आहेत. मरण म्हणजे मृत्यू पावतात, ते उत्पन्न होतात म्हणून मृत्यू पावतात. चराचर सृष्टी काही काळाने मृत्यू पावते म्हणजे समाप्त होते ती. म्हणून ते म्हणतात मर्त्य म्हणजे मी माणूस नाही. आपण माणसाशी संबंधित बोलतो इथे, त्यातले इतर प्राणी धरायचे, आपण मनुष्य नाही, कारण मनुष्यालाच हे सगळं कळतं <laughs> म्हणून त्याला मनुष्य असं म्हटलं. मी मनुष्यसुद्धा नाही, न दैत्यो. मग दैत्यांचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामध्ये तुलनात्मक या मृत्यूलोकामध्ये जेवढे काही सर्व प्राणी जे आहेत त्या प्राण्यांपैकी मी कोणीच नाही, कारण मी मनुष्य नाही, मी देव नाही. मग राहिलेले सगळे ते दैत्यामध्येच जातात खरं म्हणजे ते असुरच म्हटले आहेत तेही मरतात, त्यांनाही मृत्यू आहे, म्हणून ते सगळं मी नाही. न गंधर्व यक्ष पिशाच प्रभेद, मी गंधर्व नाही. थोडीशी एक वेगळ्या प्रकारची योनी आहे गंधर्व योनी जी आहे. गंधर्व योनी हे एक प्रकारचं हे पिशाच, गंधर्व, यक्ष, राक्षस हे एक प्रकारचे देवता, निकृष्ट प्रकारच्या देवता आहेत ह्या, उत्कृष्ट नाही आहेत त्या, निकृष्ट प्रकारच्या देवता आहेत. आणि या देवतांना हे सगळे त्यांचे नाव आहेत, गंधर्व, यक्ष, पिशाच वगैरे. त्यात आणखी पुष्कळ भूत वगैरे हे जे आहेत हे सगळे कमी जास्त प्रमाणात माणसापेक्षा थोडंसं यांचं सामर्थ्य जास्त असतं नेहमी, म्हणून ह्या त्या योनी आहेत. मी गंधर्व नाही, मी पिशाच नाही. गंधर्व यक्षाधिक हे देव प्रकारात येतात, म्हणजे निकृष्टामधले उत्कृष्ट, जे निकृष्ट आहे त्यांच्यातले हे बऱ्यापैकी आहेत म्हणून ते देवता प्रकारात येतात. पिशाची इत्यादी भूत जे आहे, यक्षाधिक हे हेही देवताच आहे, पण निकृष्ट प्रकारचे आहेत. त्या त्यासुद्धा मी नाही. शंकराचार्य म्हणतात मी नाही. मी पुमान नैव, पुमान नैव, मी पुरुष नाही, न स्त्री, मी स्त्रीसुद्धा नाही, नैव षंडा, तृतीय पुरुष जो असतो, या तीन जाती आपल्या ओळखीच्या आहेत, पुरुष, स्त्री आणि नपुसक, या तीनपैकी मी काहीही सुद्धा नाही. माझा हे सगळं आपण शब्दार्थ पाहून राहिलो बरं का सुरुवातीलाच, सगळंच नाही, स्त्री नाही, पुरुष नाही, काहीच नाही, काहीच नाही, हे नाही, ते नाही, मग मी नाहीच का असा प्रश्न उद्भवतो नाही का? एखाद्याला म्हटलं तू हे नाही, तू ते नाही, तू ते नाही, तर त्यालाच विचार पडेल मग माझं काय अस्तित्व आहे की मी नाहीच आहे, मी नास्तित्वात गेलो का? पण माझं तर अस्तित्व मला जाणवते आहे, मग हे अस्तित्व काय आहे? तर त्याचं उत्तर चौथ्या चरणामध्ये शंकराचार्य देतात, प्रकृष्ट प्रकाश स्वरूप शिवोहम. प्रकृष्ट अत्यंत श्रेष्ठ दर्जाचं प्रकाश स्वरूप असलेलं जे तत्व आहे, जे शिवरूप आहे, ते तू आहेस. पाहूया शब्दांचे अर्थ सगळे, म्हणजे आपल्याला श्लोकाचा अर्थ निश्चित कळून येईल.
पहिले अहम नामरो, नामरो अमर देवदेवता आपण बघितलं. कल्पाच्या सुरुवातीला ज्यावेळेस सृष्टी निर्माण होते त्यावेळेस सृष्टीचं संचालन करण्यासाठी, सृष्टी व्यवस्थित चालण्यासाठी आणि जोपर्यंत भगवंताचा संकल्प आहे एकोहम बहुश्याम हा पूर्ण होईपर्यंत एक यंत्रणा निर्माण करावी लागते. छोटे मोठे प्रलयमध्ये झाले तरी ती यंत्रणा कायम असावी लागते. मग त्यासाठी ही एक व्यवस्था केलेली आहे देव देवतांची. देवता सर्ग म्हणतात. भागवत ज्यांनी वाचलं त्या त्यांना माहीत आहे ऋषी सर्ग, देवता सर्ग सुरुवातीला निर्माण झालेली आहे. हे या सृष्टीचं सृष्टीला ज्ञानदानाचं काम काम करतात. देवता तुमचं कर्ममार्ग सांभाळतात. कर्मकांड जो आहे ना त्यांचे देवताच असतात नाही का. करतो ना आपण अनेक देवतांची पूजा करतो की नाही, अनेक देवतांची पूजा करतो. आपल्या कुलदेवता असतात त्यांची पूजा करतो. आपले कर्म बिघडले म्हणजे आपल्या कुलदेवता असंतुष्ट होतात. कर्म बिघडले म्हणजे पितर असंतुष्ट होतात. आपण श्राद्ध पक्ष करत नाही तर आपले पितर नाराज होतात. कुलदेवते पूजन नाही केलं तर आपलं ऐहिक सामर्थ्य हळूहळू क्षीण होत जाते. बरं का, लक्षात ठेवायचं फार महत्त्वाचा मुद्दा आहे. अजिबात आपण या गोष्टीकडे लक्ष देत नाही. कुळकुळाचार आणि श्राद्ध पक्ष हे आपण आता राईट ऑफ केले आहेत. राईट ऑफ शब्द वापरतो, त्यांना गाळून टाकलेला आहे आपल्या जीवन पद्धतीचं. हे अलीकडच्या पन्नास वर्षातलं हे देणगी आहे कलियुगाची. यांनी आपल्या बुद्धीमध्ये असं काहीतरी जबरदस्त हे भरून दिलेलं आहे की तुम्हाला काही वाटत नाही. लोक खूप लोकांना आपल्या आईवडिलांची तिथीच माहीत नाही, माहीतच नाही. इतके ते गुंतले आहेत ह्या सर्व मायेच्या खेळामध्ये की हे विसरून गेलेत. कुलदेवता कुलदेवताही माहीत नाही, कुलदेवता माहीत नाही, पितरांचं काय करायचं हे माहीत नाही. त्यांचं एकच काम आहे, दिवसभर धन कमवायच्या मागे लागायचं. आणि काय काय म्हणावं याला, फक्त शास्त्राच्या भाषेत हे स्वैराचार आहे, फक्त याच्यापैकी दुसरा शब्द नाही त्याला. ऋषीमुनी वेडे होते का? आपले पूर्वज वेडे होते का? त्यांनी हे सांगून का ठेवायचं? आता पुढच्या पिढीला काय देणार आहे आपण, सांगा बरं. तुम्हालाच तुमची पितरांची श्राद्ध पक्षाच्या तिथी माहीत नाही तर तुम्ही तुमच्या पोराला काय सांगणार? तो पोरगाही तुमचं विसरून जाईल. एक्सपायरी डेट काय असते ते सगळं तो विसरून जाईल. आणि ह्या पिंडोदक क्रिया जर लुप्त झाल्या ना तर काय परिणाम आहे? पहिल्या अध्यायात वाचा गीतेत. आपला श्रीकृष्णावर विश्वास आहे ना, तर श्रीकृष्णाच्या सगळ्या वचनावरही विश्वासच असायला हवा बरं. लुप्त पिंडोदक क्रिया, नरक प्राप्ती. नरक या शब्दाचा अर्थ अशुद्ध होत जाणे, अशुद्ध होत जाणे आणि शेवटी संपून जाणे असा नरकाचा अर्थ आहे, लक्षात ठेवा.
काहीच माहीत नाही. आणि त्या तरी धन्यताच आहे आपण बाळगतो. पूजा नाही करायची, काहीच करायचं नाही, काहीच करायचं नाही. आता विषयांतर होईल म्हणून मी जास्त त्या तपशिलात जात नाही. काहीही करायचं नाही. त्या कलीने असं काही त्या धनप्राप्तीच्या याच्यामध्ये तुमचं बुद्धी हे करून टाकलेली आहे की त्याच्याशिवाय दुसरा मार्ग काही नाही. त्याच्यासमोर आपलं नातेवाईक विसरलो, कुलदेवता विसरलो, पितर विसरलो, कुळाचार विसरलो, सगळं विसरलो, सगळे संबंध तोडून आपण आता हे सगळं जर नाही मग तो कोण राहील? ज्ञानेन ही ना पशुभी समान. सुभाषितकार सांगतात, आहार निद्रा भय मैथुनंच सामान्य एतत् पशुभी नराणाम. ज्ञानेन एको विशेषो अधिको ज्ञानेन ही ना पशुभी समान. पशु झालो चार दोन पायाचे पशु असं शास्त्र सांगतं बरं. मी मलाही लागू आहे, तुम्ही माझा मला वेगळं नाही सांगतो मुद्दा, आपण तेवढं लक्षात ठेवायचं, फार महत्त्वाचा मुद्दा आहे. अशा प्रकारे मी काहीच नाही तर मी नाही आहे की काय असं मला वाटायला लागतं. म्हणून शंकराचार्य म्हणतात नाही बाबा तू असं नाही आहे, तुझ्या अस्तित्वाची जाणीव तुला अखंड येतेच आहे, जी तुला सुषुप्तीमध्ये सुद्धा सोडत नाही आहे. तर तुझं जे स्वरूप आहे ते प्रकृष्ट प्रकाशरूप स्वरूप तू आहे. अमर शब्दाचा देवदेवता अर्थ आहे. ह्या सत्वगुणी योनी आहे देवदेवता. आपणही सुद्धा आपणही आपण जर ब्रह्मस्वरूप आहोत तर ब्रह्मापासून जे जे निर्माण झालं ते सगळं आपणच आहोत बरं का, लक्षात ठेवायचं, ते आपणच आहोत. म्हणून या सगळ्या सत्वगुणी आहेत. सत्वगुणी देवता ज्या आहेत यांचा सर्वश्रेष्ठ आहेत ते. ऊर्ध्व गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति तामसा आहे ना गीतेचं चौदावा अध्याय. सत्वगुणी देवता आहेत, त्यांचं सामर्थ्य खूप आहे. सत्वयोगाची सत्वगुणाची म्हणजे ज्ञानाची त्यांनी उपासना केलेली असल्यामुळे त्यांच्यामध्ये सामर्थ्य आलेलं आहे. योनीमध्ये सर्वश्रेष्ठ योनी, योनीमध्ये म्हणजे जेवढ्या काही योनी आहेत चौऱ्याऐंशी लक्ष, त्याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ योनी अमर ही आहे, देवतांची मानली आहे. म्हणून आपल्यासाठी ते पूजनीय झालेले आहे, ते सर्वश्रेष्ठच आहे. त्यांच्यासाठी त्यांची पूजा करायची. त्यांच्यामध्ये सामर्थ्य आहे. तुम्ही ज्या ज्या संकल्पाला धरून त्यांची पूजा केली ते संकल्प सिद्धी करून देण्याचं त्यांचं सामर्थ्य आहे. नवग्रहांची आपण पूजा करतो, त्यांचे कोप झाले म्हणजे नाही का, त्यांच्यात सामर्थ्य आहे, ते तुमच्या संकल्पाची सिद्धी करून देतात. काही कुळ कुळाचार बिघडले त्याचे मंत्र आहे, वेदांनी निर्माण केलेले सुंदर मंत्र आहे. काही दिवस तुमच्या हातून स्वैराचार घडला, काही हरकत नाही, चिंता करू नको, आम्ही तुला त्यातून सुटकेचा मार्ग सुद्धा काढून देतो. मंत्र तयार केले.
कर्मसूत्र, कल्पसूत्र, कल कर्मकांड हे सगळेच्या सगळे जैमिनी ऋषींनी तयार केलेले अत्यंत मार्मिक आहे, सुंदर आहे. चूक झाली म्हणून एकदम दंडच भेटेल असं नाही, चूक सुधारण्यासाठी चान्स दिलेला आहे तुम्हाला, सगळं करा, कमीत कमी करा तर खरी, पण नाही केलं तर मग मात्र त्याचा भयंकर दंड आहे. तो या श्लोकामध्ये येणार आहे, त्यावेळी बघू आपण. अशा ह्या देवयोनी आहेत, सर्वश्रेष्ठ आहे, अमर आहेत. तुलनात्मक दृष्ट्या अमर म्हणजे त्या ब्रह्म नाही आहेत, तुलनात्मक दृष्ट्या. मर्त्य सत्वगुण आहेत. मर्त्य म्हणजे आपण या इथले जीव, आपल्यामध्ये सत्वगुण खूप आहे, पण त्याच्यामध्ये रजोगुण आणि तमोगुण सुद्धा मिळाले. हा मर्त्य शब्दाचा अर्थ. त्याला मलिन सत्व असा शब्द आहे, शास्त्रीय शब्द मलिन सत्व. जीवाचा व्याख्या आहे बरं काय, जीव हा मलिन सत्व आहे. मलिन सत्व हा मलिन शब्द रजोगुण तमोगुणाच्या त्याच्यामध्ये भेसळ झाली म्हणून शब्द वापरलेला आहे मलिन सत्व जीव. आपण सगळे जीव मलिन सत्व. आपला जो सत्वगुण आहे ना, तो जर खूप वाढू वाढला असताना तर आपल्याला पुष्कळ सामर्थ्य आलं असतं, पण या रजोगुण आणि तमोगुणाच्या अस्तित्वामुळे, त्याचं अस्तित्व असल्यामुळे तो हे झाला, सामर्थ्यहीन झालेला आहे. माणसं माणसं आहे मर्त्य, रजसत्व आणि तमासहित तिन्ही गुणांसहित आहे. दैत्य, आता या दैत्यामध्ये हे जे वरचे दोन सांगितले याच्याशिवाय सगळे प्राणी दैत्यात जातात, सगळेच दैत्यात गेले, ते सगळे दैत्यच आहेत, ते दैत्य. ब्रह्मवस्तू जी आहे या सगळ्या तीन गुणाच्या पलीकडची आहे, म्हणून ब्रह्मवस्तूमध्ये हे तीन प्रकार आहे, काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. ब्रह्माला हे म्हणायची गरज नाही, अहम नामरो नाही मर्त्यो नाही, त्याला गरजच नाही, कारण त्याच्यात नाहीच आहे, विद्यमानच नाही आहे त्याच्यामध्ये. हे ज माणसासाठी दिलेलं आहे, कारण माणसात हे सगळं विद्यमान आहे, सत्वगुण त्याच्यामध्ये आहे, रजोगुण आणि तमोगुणही मिसळलेला आहे. म्हणून तो विहित कर्मच करेल याची शाश्वता नाही, अधर्माचे कर्म त्याच्या हातून घडू शकतात आणि त्याला निन्या योनीमध्ये त्याचे फळं भोगायसाठी जावं लागू शकतं. आणि म्हणून माणसं जी आहेत, मृत्यूलोकीचे जे प्राणी आहेत ते दैत्यांमध्ये सुद्धा त्यांचा अंतर्भाव होतो. झालेच न रावण माणूस होता, दैत्य योनीचे कर्म केले सगळे, तिथे दैत्य झाला तो. शास्त्राने सांगितलेले जर आपण कर्म केले नाही तर आपली गणना असुरामध्ये होते. शास्त्र कर्म केले की आपलं चित्त शुद्ध होऊन आपण देवयोनीमध्ये जातो. शास्त्रीय कर्म आपल्या हातून घडले नाही, विहित कर्माचरण घडले नाही, निषिद्ध कर्माचरण घडलं तर आपली रवानगी त्या निषिद्ध कर्माचरणाचा परिणाम म्हणून त्या आसुरी प्रवृत्तीमध्ये जातो. गीता सगळ्याचं सविस्तर वर्णन करते आहे. ब्रह्मयात काहीच नाही, म्हणून ते अत्यंत शुद्ध असं जे ब्रह्म ते मी आहे.
ब्रह्माचं वर्णन आहे, त्वम देहत्राय पिता, त्वम कालत्राय पिता, त्वम मूलाधार स्थितो नित्यम. आपण म्हणतो ना जो, ते ब्रह्म आहे. गुणत्रय पिता, कालत्रय पिता, देश काळ वस्तू परिच्छिन्नता म्हणतात याला, ते नाही आहे ब्रह्मवस्तूमध्ये. कर्माचं बीजसुद्धा तिथे निर्माण झालं नाही, म्हणून कर्मसुद्धा नाही, नैष्कर्म्य भाव आहे ब्रह्मवस्तूमध्ये. आणि ते हे आहे. आणि हे सगळे जे दिलेले आहेत आता गंधर्व, राक्षस, पिशाच, स्त्री, पुरुष वगैरे, हे देहाचे आहे हो, हे देहाचे धर्म आहेत. कर्मामुळे मिळालेले हे देहाचे धर्म आहेत, ह्या योनी आहेत. आणि ह्या योनीमध्ये जीवाला कर्माचं म्हणून जावं लागतं आणि कर्माचं फळ म्हणून हे करावं लागतं. मग मी कोण आहे? प्रकृष्ट प्रकाश रूप. तो शब्द महत्त्वाचा आहे, तो आपण बघू, त्याचा अर्थ बघू, फार महत्त्वाचा शब्द आहे प्रकृष्ट प्रकाश. प्रकाश शब्द आणि त्याला प्रकृष्ट हे त्याचं विशेषण समजूया आपण, विशेषण लावलं आहे त्याचं. प्रकृष्ट शब्दाचा अर्थ अत्यंत श्रेष्ठ असा आहे, उत्कृष्ट, श्रेष्ठ, शाश्वत, कधीही न संपणार, काही त्याच्यामध्ये कधी उतार चढाव असं काही होत नाही त्याच्यामध्ये, असं ते तत्व आहे. आणि म्हणून ते तत्वाबद्दल आचार्य सांगतात, सर्व जो सर्वांना प्रकाशित करतो. प्रकृष्ट प्रकाश म्हणजे काय? जो सगळ्यांना प्रकाशित करतो, सगळ्यांना जीवांच्या जीवांच्या ज्ञानामध्ये तो अगदी ज्ञान आणून देतो, जीवांना त्याचं ज्ञान करून देतो. प्रकाशित करणे म्हणजे ज्ञान करून देणे आहे. जीवांच्या देहाला म्हणजे हे आपले डोळे गे त्यांना पाहू शकतात. प्रकाशित करणे म्हणजे पाहणे, ज्ञान करून देणे असे त्याचे अर्थ असल्यामुळे तो सगळ्यांना प्रकाशित करतो, पण त्याला प्रकाशित करणारा मात्र तत्व कुठलंही नाही. असं जे स्वरूप आहे त्याला प्रकृष्ट प्रकाश रूप म्हणतात. असा प्रकाश फक्त एकाच वस्तूचा आहे, त्याला ब्रह्म असं म्हणतात. तो परमात्मा ज्याला आपण असं म्हणतो त्याचाच आहे प्रकाश असा. बाकी दुसऱ्या वस्तूमध्ये हा प्रकाशच नाही. प्रकाश निर्माण करणारी खूप गोष्टी आपल्याला माहीत आहे हो. आपल्याला सूर्य माहीत आहे नाही का, प्रकाश निर्माण करतो. उदय पावला की संपूर्ण पृष्ठी सृष्टी जी आहे, कमीत कमी तो अर्धगोल जरी आहे त्याच्या टप्प्यामध्ये येणारा, तो प्रकाशित करून सोडतो. तो चंद्रप्रकाश देतो, अग्निप्रकाश देणारा आहे. अग्नी, चंद्र, सूर्य, विद्युत थोडा वेळ चमकते ती प्रकाशित करून सोडते. हे आहेत हे सगळे, हे प्रकाश निर्माण करणारे हे आहे. पण जो प्रकाश या प्रकाशाशी त्याची तुलना होत नाही. नेमा विद्युतो भांती कुतोयम अग्नी तमेव भांतम सर्व तमेव भांतम अनुभाती सर्वम तस्य भासा सर्वम इदम विभाती. असा तो जो तस्य भासा सर्वम इदम विभाती, तो भासमान झाला, त्यांनी प्रकाशित केलं, हे सगळं विभाती म्हणजे आपल्या जाणीवेत येतं. असा जो अत्यंत शुद्ध प्रकाश आहे त्याला ब्रह्माचाच प्रकाश म्हणायचं आणि ते आपलं स्वरूप आहे. खरं श्रुती सांगते बरं, आत्मन्यैवायम ज्योतिषास्ते. हे बृहदारण्यक आहे चार तीन सहा, दिव्यो पुरुषः मुंडक उपनिषद दोन एक दोन, हिरण्मयोहम शिवरूपम अस्मि कैवल्य उपनिषद वीस. हे श्रुती उदाहरणादाखल आणलेले आहेत. पुस्तकात आहे ते पाहून त्याचा अर्थ तुम्ही पाहून घ्या. मी ज्ञानस्वरूप आहे, मी प्रकाश स्वरूप आहे. कोणी जर आपल्याला म्हणलं तुला काय कळतं रे, तुला काहीच कळत नाही, आपल्याला खूप राग येतो की नाही बाबा? सगळ्यात मोठी शिवी वाटते ती. तू बुद्ध आहेस, हे सगळ्यात मोठी शिवी आहेस, तुला काय कळते, काही कळत नाही. पण त्याला मला कळत नाही हे कळत असते की नाही? <laughs> त्याला मला काही कळत नाही हे तर त्याला कळतच असते हो. मग तो कसा काय बुद्धू झाला? काही तर प्रकाशित झालेलंच आहे त्याच्या अंतःकरणामध्ये, समजलं की नाही? आणि ते मला काही कळत नाही हे मला कळलेलं आहे, हे त्याचे उद्गार त्याच्या ज्ञानस्वरूप ज्ञानस्वरूपामधून आलेले आहेत त्याचे ते उद्गार. प्रत्येकजण आता तुला काही कळत नाही आपण व्यावहारिक सत्तेतले उदाहरण आहे बरं. एखादा अत्यंत कुठलेच काम करण्याचा जो माणूस ज्याला जमतच नाही, म्हणजे तमोगुण प्रधान, काहीच त्याला ते फक्त सामकामी म्हणतो ना आपण, तेवढे असतात त्याचे. पण त्यालाही म्हणा बरं तुला काहीच फारच बुद्ध आहे रे, तुला काही, त्याला राग येतो. दुसऱ्या दिवशीपासून त्या घरात मजुरी करायला जात नाही तो, कारण त्याच्या आत्म्याला ते हे झालेलं असतं, डिवचलेलं असतं. आपल्याला एखादा विषय कळत नाही, समजलं की नाही, पण तो विषय कळला नाही हे तर कळते की नाही. ट्युशन लावायला कशासाठी जातो आपण? शिक्षणासाठी. जे विषय कळत नाही ते कळून घेण्यासाठी जातो की नाही. म्हणजे मला कळलेलं आहे की मला हे विषय कळलेले नाही म्हणून, तेवढा प्रकाश तर माझ्या अंतःकरणात आलेला आहे. आणि तो जो प्रकाश आलेला आहे की मला काही कळलेलं नाही, हे खरं माझं स्वरूपातून आलेलं आहे. ते स्वरूप फार विलक्षण आहे. श्रुती सांगते त्याच्याबद्दल, नाही द्रष्टुर्द्रष्टे विपरिलोको विद्यते, नाही विज्ञातुर्विज्ञाते विपरो विपरिलोको विद्यते अविनाशित्वात. बृहदारण्यक चार तीन तीस. थोडंसं होमवर्क देतो आपल्यासाठी, त्याचा अभ्यास थोडासा घरी करून घ्या, ह्या याचा आपल्याला स्पष्ट हे येऊन जाईल जाणीव. थोडंसं आपल्या स्वरूपाचं हे जे अज्ञान आहे हे आपल्याला जोपर्यंत कायम आहे आपल्यामध्ये, म्हणजे न कळणे हे कळेपर्यंत इतपतच आहे, संपलं, एवढ इतकाच प्रकाश आहे, बाकीचं काही कळत नाही. तसं आपण एखाद्या बुद्धू माणसालाही म्हणतो ना, खरं म्हणजे ते अगदीच फार अगदी तात्विकदृष्ट्या ते आपल्यालाही लागू आहे. आपल्याला तरी कुठे काय कळतं सांगा, किती किती दिवस झाले, एकशे सत्तावीस वर्ग झाले आहेत आता, कुठे ब्रह्म कळलं अजूनही पण.
मग त्याला म्हणतो ते आपल्याला लागू आहेतच की नाही. इतके एकशे सत्तावीस वर्गात तुला सांगून तू कोण आहे ते जर तुला अजून कळलं नाही, तर जे ज्ञानी आहे ते आपल्याला काय म्हणतील, तू खरोखरच अज्ञानी आहेस. आणि हे अज्ञान जोपर्यंत कायम आहे लक्षात ठेवायचं आपण, अज्ञानाचं फार मोठं फार दुःखरूप फळ आहे. काय तुमचे जन्ममरण ते कधीच संपू देत नाही अज्ञान. एक गोष्ट लक्षात ठेवायचं, तुम्हाला निन्या देहात फिरवते बरं का, या देहातून त्या देहात. आता हा मनुष्य देह आहे, फार आहे, खूप भाग्यवान आहोत सगळे आपण, आपल्याला मनुष्य देह मिळाला. बडे भाग मानुष तन पावा, सुरल दुर् सुर दुर्लभ पुराण श्रुती गावा. तुलसीदासजी म्हणतात, त्यांनी आपल्याला भाग्यवान म्हटलं आहे. हे आपल्याला माहीत नाही बरं का अजून, हे आपल्याला कळलेलं नाही आपण भाग्यवान आहोत म्हणून. पण संतांना कळलं की अरे हा प्र हा प्रकृष्ट प्रकाशरूप हा शिवोहम आहे आणि हा काय बस सम स्वतःला समजून बसलाय बा, कुठे चाललाय हा. त्यांना तुम्ही काय म्हणतात तुकाराम महाराज, हे बुडते हे जन न ते कवे डोळा म्हणून कळवळा येते याचा. तसा कळवळा आलाय उपनिषदांना. ते काय म्हणतात आणि आपण काय समजून काय ताळमेळ नाही आहे कुठे. म्हणून हे अज्ञान आहे, या अज्ञानाचा परिणाम म्हणून आपल्याला निन्याय प्रकारचे देह मिळतात. कारण अज्ञानात खूप कर्म केली जातात. अज्ञानातली केलेली कर्म प्रत्येक शास्त्राला धरून असतीलच असं नाही. अशास्त्रीय कर्म, निषिद्ध कर्म करतात. अशास्त्रीय आणि निषिद्ध कर्माचं फळ अधर्म आहे, अधर्माचं फळ पाप आहे आणि पाप फळ भोगण्यासाठी निन्याय योनी तयार करून ठेवलेले आहे. चौऱ्याऐंशी लक्ष मॉडेल तयार आहे. बघायचं कुठे जायचं आता ठरवा, हे आपल्याच हातात आहे. तुम्हीच ठरवा कुठे जायचं. उपाय म्हणून संतांना कळवळा येतो, बडे भाग मानुषी तन पाव सुरदुर्लभ, देवाधिकांना दुर्लभ असा हा मनुष्य देह आहे. बरं, तुलसीदासजी म्हणतात की तुम्हाला वाटेल की हे तुलसीदासजी म्हणतात हे काय सांगतात, यांच्यावर कशाला विश्वास. पुराण श्रुती गावा, पुराणात त्यांनी हे म्हटलं, श्रुती उपनिषदांनी हे सांगितलेलं आहे, त्यांनी गायलेलं आहे. मग आता त्याच्यावर तर विश्वास ठेवायला पाहिजे आपण. अशा रीतीने अत्यंत. पण हे जे आहे ना अज्ञानातले आपले निर्णय योनी ज्या मिळतात दुःखरूप, याच्यातून बाहेर पडायलाच हवं. त्याच्यासाठी नुसते पुण्य करून काही उपयोगाचं नसते बरं. नुसते पुण्यकर्म केली, अन्नदान केलं, वस्त्र वाटप केलं, पोरांना शाळा पुस्तकं नेऊन दिलं, हे सर्वसाधारण सर्वसाधारण पुण्यकर्म आहे, त्याचं फळ चांगलं आहे. मनुष्येतर योनीमध्ये वरच्या स्तरावर आपल्याला हे मिळते, पण जन्ममरण नाही संपत तिथे. क्षीणे पुण्य मर्तलोकम विशंती, स्वर्गापर्यंत जाल पण तिथे पुण्य क्षीण झालं की आले पुन्हा इथेच, या जंक्शनवरच यावं लागतं, इथेच यावं लागतं. हे जंक्शन आहे बरं का, मृत्यूलोक हे जंक्शन आहे. इथे तुम्हाला डिस्क्रिशनरी पॉवर दिलेलं आहे की इथून जायचं कुठे, तुम्हाला ब्रह्मरूप व्हायचं आहे की इकडे या बाकीच्या चौदा भुवनांमध्ये हे कर्माचे भोग सुरू आहेत. चतुर्दश भुवन भगवंतांनी निर्माण केले. मानव योनीच्या वर उत्कृष्ट पुण्यकर्मालय कर्मांची योनी आहे, त्यांनी कर्म केलेल्यांची, ते त्याच्यात देवता गंधर्व वगैरे हे त्यातच आहेत बरं का. आणि हे काहीच केलं नाही, आयुष्यभर नुसतं स्वैराचार केला, बस नुसतंच लोकांना उपद्रव द्यायचा, दुःखीच करायचं, बोलताना साधं चांगलंही बोलायचं नाही, काहीच नाही काहीच नाही. अशा लोकांसाठी खालचे सात लोक आहेत. पाताळ त्याच्या शेवटला आहे, अतल वितल सुतल तलातल पाताळ वगैरे वगैरे सात सप्त लोक जावं लागतं बरं का तिथे. आपल्याला ते असं वाटतं की किती छान आहे, पण हे आपल्याला जाण्याचा मार्ग आहे. आता ठरवा तुम्ही कुठे जायचं आहे, हाच क्षण आहे. एकशे सत्तावीस या अभ्यास वर्गात हा क्षण आपल्या हाती आलेला आहे आता ठरवण्यासाठी. हो, भगवंतांनी सगळं ज्ञान सांगून गीतेमध्ये अर्जुनाला म्हटलं यथेच्छसी तथा कुरु, जा मी तर तुला सांगितलं, तुझं काय असेल ते तू तू कर, ठरव तूच तुला काय करायचं आहे. तसं आहे हे आपल्याला. यथेच्छसी तथा कुरुचा अर्थ आहे तुम्हाला क्रियमाण करण्याचं साम स्वातंत्र्य मी दिलं बाबांनो, त्याचा उपयोग करा, असा त्याचा अर्थ आहे, आणि मुक्त होऊन जा. अशा रीतीने नुसतं पुण्यकर्म करून उपयोगाचं नाही, त्यासाठी आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं पुण्याची आवश्यकता आहे. ते पुण्य आपल्याला ज्यांच्या संगती मिळते त्याला सत्संगती असं म्हणतात. बस सत्संगामध्ये जाऊन मिळतं बस. कारण बाकीचे पुण्य जे अन्नदान केलं, ऐकून अन्नदान केलं, छान आहे ना, किती सुंदर आहे अन्नदान, चांगल्या प्रकारचं दान आहे असं हे आपले सगळे पुराणं सांगतात आहे. त्याच्यामुळे चांगलं आपल्याला ही योनी पण मिळेल, चांगले सुख भोगायला मिळेल. पण मला आता सुखही भोगायचं नाही आणि दुःखही भोगायचं नाही. दोन्ही याचा कंटाळा आलेला आहे खरं म्हणजे. आला की नाही सगळ्यांना कंटाळा? आपण आपल्या आयुष्यात तसे काही सुखी आहोत, आता काही एवढे खूप मोठे असं काही ससेमिरा मागे लागला नाही की इथे दोन दिवस आपले वाया जातील म्हणून येऊन बसलो इथे. मग सुख भोगण्यामध्ये कंटाळा आलेलाच आहे ना, त्यासाठी तर इथे येऊन बसलो आहे की नाही आपण. मार्मिक गोष्ट बघा, त्यासाठी इथे येऊन बसलो आहे. त्यासाठी काकांकडे आणि परमपूज्य मंदाताईकडे जाऊन आपल्याला हे सगळं विचारायचं आहे. खरं म्हणजे सुख भोगाचा कंटाळा आहे, कारण भोग सगळे दुःखरूप असतात, लक्षात ठेवायचं. ये हि संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते आद्यंतवंत कौंतेय न तेषु रमते बुधा, न तेषु रमते. ज्ञानी लोकच त्यात रमत नाही ज्याच्यामध्ये आपण रमलेलो असते बरं. म्हणून आपण हे ठरवायचं आहे. मग कोणतं पुण्य करायचं? बस पुण्यात्मके पापे स्वर्गा जाईजे, पापात्मके पापे नरका जाईजे, मा जेणे माते पाविजे ते शुद्ध पुण्य लक्षात ठेवायची माऊलीची युक्ती, हो पाठ करून घ्या. परमात्मा मला ज्या ज्याने प्राप्त होईल ते शुद्ध पुण्य, ही व्याख्या आहे. जेणे जे माऊलीने जे म्हटलं त्याचं काहीच स्वरूप सांगितलं नाही. माते जेणे पाविजे, मला ज्या मार्गाने तुझे कोणताही मार्ग असो, मला मार्गाशी काही घेणं देणं नाही तुझ्याबरोबर. माते जेणे पाविजे ते शुद्ध पुण्य. त्या शुद्ध पुण्याचा त्याची प्राप्ती करून घेण्यासाठी भगवंतांनी ही मोठी संस्था उभी केलेली आहे, त्याला सद्गुरू असं म्हणतात. त्यांच्या सान्निध्यामध्ये, त्यांच्या सत्संगामध्येच आपल्याला शुद्ध पुण्य काय हे कळतं आणि मग जीव आपला आत्मस्वरूपामध्ये विलीन. काय थांबायचं का की काय? साडेबारा झाले, थांबून जाऊ, मग दुसरा श्लोक नंतर पुढच्या प्रवचनात घेऊ आपण. थांबूया. हे बारा श्लोकपैकी आज एक श्लोक झालेला आहे. माझा कोर्स अपूर्ण राहिला खरं म्हणजे थोडासा पुढचा कोर्स आता मी त्यांच्या नंतर करून घेऊ, सगळं पूर्ण होईल. एक तारखेपर्यंत याबद्दल निश्चिंत राहा. गाडीमध्ये जरी लेट झाली तर आली नाही ते बरोबर कोल्हापूरला टाईमवर सगळी, त्यामुळे चिंता करण्याचं काम नाही, कोर्स पूर्ण होईल. आपण या गुरुद्वयांना विनंती करू की हे सगळं पूर्ण आमचं आम्हाला या तीन दिवसातच कळून येवो आणि त्याच्यासाठी यांनी तथास्तु म्हणावं, एवढी यांच्या चरणी प्रार्थना करून मी वाणीला विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल. जय जय रघुवीर समर्थ.